हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हा दिवस आहे मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार आणि या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दत्त जयंती नंतर अन्नपूर्णा जयंती आणि जी माझ्या भावाने आहे ना अयोध्येने मूर्ती रामाची आणली होती ना, त्याचाही मला अभिषेक करायचा होता. आणि सकाळी पहाटे मी आहे ना 5 वाजता उठले. किती म्हणलं ना की आता थंडी, उठायचं नको आज, पण आज सगळी का हे सगळं होतं, मग आपल्याला वेळ भेटला नसता, म्हणून मग मी काय केलं, जरा थोडंसं लवकरच उठले. 5ला उठले तरी खूप थंडी होती. तर सकाळी माझं लवकर झालं, देवपूजा ते करून घेतलं मी सगळं. अन्नपूर्णा मातेची पूजा झाली आहे, दत्त महाराजांची पूजा छोटीशी मांडली आहे त्याची झाली, फक्त राहिली आहे पूजा मार्गशीर्ष महिन्यातील. तर मार्गशीर्ष महिन्याची पूजा मी म्हणलं 12 वाजतील आता, कारण आहे ना माझा भाऊ यायला लागलाय, म्हणून मग म्हणलं तो मी पूजा मांडायला बसायला. आणि मार्गशीर्ष महिन्याची पूजा म्हणलं की आपल्याला आरामात 1-2 तास जातात आणि खूप छान मांडायची असते आपल्याला पूजा. तुम्ही कशी मांडली नक्की मला कमेंट करून सांगा. तर मला तर वेळ जातो सगळ्या पूजा ते करायचं. आज त्याच्यात पौर्णिमा, आज 4 मुहूर्त एकाच दिवशी आले आहेत आणि त्यामुळंच मी आहे ना जी मूर्ती आणली होती त्याचं मग आज म्हणजे त्याची स्थापना करून घेतली देवघरात, कारण मला असं सत्यनारायण ते करायचं होता, पण सरांना आज वेळ नव्हता, त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या. त्यामुळं मग मी घरीच आपलं करून घेतला, जेणेकरून आज देवघरात माझ्या मूर्ती छान दिसते. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच किती एकदम छान दिसते. तर त्याची स्थापना करून झाली, दत्त महाराजांची झाली. आणि आता मग तो भाऊ माझा यायला लागला ना, तर मग त्याचं तो आल्यानंतर आपल्याला देव पूजेतून उठायला मला चांगलं वाटणार नाही आणि निवांत करायला, आणि आपण पूजा करायची तो यायचा, मग आपल्याला तसं छान नाही वाटत. त्यामुळं म्हटलं तो आल्यानंतर मग निवांत त्याचं झाल्यानंतर निवांत पूजा करता येईल. आणि पूजेला छान कशी करते मी पूजा तुम्हाला दाखवेल. सकाळी उठायचा आपण कंटाळा करतो, पण आहे ना सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं आणि पूजा इतकी छान वाटते सकाळी शुभमुहूर्तावर. खरंच इतका अनुभव छान येतो, इतका दिवस खूप छान जातो. तर तसं वाटलं मला खरंच रोज उठायला पाहिजे असं वाटलं त्या दिवशी उठल्यानंतर. आणि आता इथे आहे ना ही अयोध्येवरून जी मूर्ती आणली ना ती आहे आणि तिचाच मी अभिषेक केला. का मी तसं ब्राह्मणांना विचारलं होतं की एक पूजा करताना काय करायचं, कसं करायचं, त्यांनीही तसं सांगितलं होतं. पण यावेळेस माझं चाललं होतं की आता मार्गशीर्ष महिना आहे तर चला सत्यनारायण करा, पण सगळं आपल्या मना आपण ठरवतो तसं थोडीच होणार आहे. सरांनाही वेळ नव्हता आणि मला असं वाटत होतं की पौर्णिमेलाच करावं, तर ह्यावेळेस पौर्णिमेला सगळे मुहूर्त एकत्र आले, त्यामुळं सगळे मग धावपळच होते. तर माझ्या पद्धतीने जशी मी करते त्या पद्धतीनं मी आहे ना ह्यावेळेस मूर्तीचं स्थापना केली.
पहिल्यांदा मूर्ती आहे ना, तुम्ही जर एक तासभर ठेवली तरी चालते, तांदळात ठेवायची, नंतर अभिषेक करायचा आपला करतो तसा. आणि बघा देवघर इतकं छान दिसायला लागले माझं आता, म्हणजे नाही का अजून थोडंसं चांगलं वाटायला लागलं. तरी आता इथे आहे ना दत्ताची मूर्ती ती मी आहे ना घेतली, कारण पूजा करायची होती दत्त महाराजांचीही, तर त्यासाठी काढले. आणि हा फोटो मी दत्त महाराजांचा आणला आहे. इतकं माझ्या मनाला असं इतकं छान वाटतंय. आता तुम्हाला कसा वाटतं तुम्ही मला कमेंट करून सांगा, पण मला तर इतकं छान वाटला तो फोटो. आणि मला आहे ना असाच फोटो पाहिजे होता, खूप दिवसापासून मला घ्यायचा होता, पण मला तसा मला पाहिजे तसा मिळत नव्हता. त्यामुळं मग मी मागे मागे घेत होते, म्हटलं जाऊ द्या मूर्ती आहे. तर आता इथे दत्तांची मूर्ती आहे माझ्याकडं आणि त्याचाही अभिषेक मी करून घेतला पहिल्यांदा. आणि हे पादुका आहेत त्याही तिथं ठेवल्या समर्थांच्या. तर छान दत्तांची पूजा केली आहे. आणि ज्या आता जयंती ते असल्यावर आपण अशा पूजा केल्यानंतर खरंच छान वाटतं. आणि या दिवशी आपल्याला गुरुचरित्रचं पारायण ते ज्यांचं असतं ना, तर त्यांना माहिती आहे किती छान वाटतं. त्या दिवशी 7 दिवसाचं पारायण होतं. आता इथं आहे ना अन्नपूर्णा जयंती ही त्याच दिवशी होती. आता सगळंच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या होत्या. तर सगळ्यांनाच मी मग अन्नपूर्णा देवीची तर आपल्याला सकाळीच पूजा मांडावी लागते, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला स्वयंपाक ते करायचा असतो, म्हणून मग ही पूजा अगोदर करून घ्यायची. तर आता मी पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी आहे ना डिटेल व्हिडिओ टाकला आहे, पण तो व्हिडिओ टाकला म्हणजे आपल्याला पूजा करावीच लागते जेव्हा आहे त्या दिवशी. तर इथं अन्नपूर्णा मातेचा या दिवशी अभिषेक करायचा असतो. आणि आता पंचामृत आहे ना मी एकत्रच भरपूर बनवून घेतलं होतं, जेणेकरून मग सगळ्याच देवांना आता जे मी मूर्ती घेतली होती त्यांची स्थापना करायची होती, मग त्यालाही पंचामृत, परत दत्त महाराजांचा, परत हे महालक्ष्मीचा, नंतर आहे ना मग अन्नपूर्णा मातेचा, असं सगळ्यांचा अभिषेक करायचा होता. त्यामुळं मग भरपूर एकदाच बनवलं आणि इथं अभिषेक करून घेते. आणि अन्नपूर्णा मातेचा अभिषेक केल्याने आणि ही पूजा आहे ना आपल्याला स्वयंपाकघरातच, आता ज्याचं घर स्वयंपाकघरात देवघर नाही त्यांनी तर स्वयंपाकघरातच मांडतात. आणि आहे ना अन्नपूर्णा म्हणजेच आपलं स्वयंपाकघर आणि तिथंच ही पूजा केली जाते. आणि या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यामागं खरंच खूप मोठा उद्देश असतो, म्हणजे आपल्या घरामध्ये अन्न पाणी पैशाची कमतरता भासू नये यासाठी ही पूजा केली जाते. आणि तिची कृपा आपल्यावर राहावी, त्यामुळं आपलं आयुष्य एकदम असं धनधान्यांनी भरून राहावं, आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहू नये त्यासाठी ही पूजा केली जाते. आणि त्याच्यात ते पौर्णिमेलाही आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करतो आणि तांदळात ठेवतो आपण. आणि याच्यामुळे ना आपल्या घरात ऐश्वर्य वाढते. आणि या दिवशी उपवास केला जातो. आता माझा तर आहे ना दत्त जयंतीचा उपवास केला जातो सगळीकडेच, तर त्या दिवशी सगळं होतं का पौर्णिमेचा उपवास होता आणि ह्याचं पण पौर्णिमा आणि दत्त जयंती ही एकत्रच येते आणि अन्नपूर्णा जयंती ही त्याच दिवशी पौर्णिमे दिवशी साजरी केली जाते. त्यामुळं आपला एक एक उपवास धरला तरी सगळं हे होतं. त्यामुळं या दिवशी उपवास खरंच करावा. आणि यावेळेस तर मार्गशीर्ष गुरुवारही आला होता, त्यामुळं आपल्याला अजून एक उपवास धरावा लागणार नव्हता, त्याच दिवशी आपले उपवास होत होते. आणि याच्या मागं काय कारण आहे की करायचं, तर शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवी आहे ना सृष्टीचं आपलं पालन पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला होता. त्यामुळं त्या दिवसापासून आपण अन्नपूर्णा जयंती साजरी करतो. आणि देवीचा अन्नपूर्णा म्हणजेच पार्वतीचं रूप आहे, त्यामुळं या दिवशी आपण पूजा केल्याने तिचा वावर आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळं आणि या दिवशी आपण जे अन्न बनवतो ते आपण चुलीवर गॅसवर बनवतो, तर त्याचीही पूजा केली जाते. आता आहे ना मी छोटी चूल बनवली, हे मी स्वतःच बनवले सगळं. मला दगडाचं म्हणजे नाही का भेटतं ते तसं घ्यायचं होतं, पण ह्यावेळेस काही मला मिळालं नाही ते. मी ह्यावेळेसच बघत होते, नाही खूप वर्षापासून बघते, पण कुठं महाग मिळतं तर कुठं व्यवस्थितच नसतं, तर तसं झालं. तर मी ह्यावेळेस विचार केला की चला आपणच बनवून टाकावं. तर माझ्याकडं क्ले होता, तर क्लेपासून बनवलं. तर आता मी पुढं दाखवते मी अजून काय काय बनवलं आहे तुम्हाला. तर इथं गॅसची पूजा तर मी दररोज करते, हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि इथं आहे ना या दिवशी अन्नपूर्णा देवे नमः असंही लिहायचं असतंय. कुंभाची पूजा करायची, आपण जे खलबत्ता वापरतो त्याची पूजा केली जाते. आणि मी तुम्हाला इथं दिसते बघा तुम्हाला उखळ, जातं, पाटा, वरवटा आणि ते दोन प्रकारचे एक मुसळ असं आहे ना, त्याचं मी क्लेपासून बनवलं आहे. त्याला कलर दिला एक दिवस अगोदर, म्हणजे ते इतकं छान दिसतंय व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला कसं दिसतंय माहीत नाही, पण दिसायला खूप छान दिसतंय. आणि अशी पूजा मला करायला खरंच खूप छान वाटतं. आता इथं मी लिहिलं आहे, रांगोळीनेच लिहायचं असतं आणि ते गॅससमोरच लिहायचे असतं. कोणाकोणाला माहीत नाही ते पूजा नाहीत करत, पण हे ना अन्नपूर्णाची पूजा वर्षातून एक वेळेस असते, तर प्रत्येकाने ही पूजा केलीच पाहिजे. आणि ज्याला जमलं नाही ना ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतं, आपल्याला पूजा करणं महत्त्वाचं आहे. तर आता अशी माझी पूजा करून अन्नपूर्णा मातेची झाली आहे. तर दुपारनं मी अशी भेळ बनवली होती. तर सकाळची पूजा ते झाले, माझा उपवास होता म्हणून मुलांना भेळ केली. आणि नंतर आहे ना मला संध्याकाळी पूजा मांडायची होती, तर त्यामुळं मग त्यांना भेळ करून दिले. आणि मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मी कशी मांडली त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.